केले काम नाही आणि तो धंदा, लोके उपजी गयाच समजा. असं होय? सगळं मारून दे. ओ, याले काम नाही आणि तो धंदा, लोके उपजी गयाच समजा. पोरे साऱ्या म्हातारी म्हातारा लागी गया त्यांना मांगे. टेंगे टेंगेवर बनाडा रे रील, रातोरात वशात व्हायरल. टेंगेवर बनाडा रे रील, रातोरात वशात व्हायरल. सुका तुमले टेंगे करा म्हणा मागे वांगे. आणि मला टेंगे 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 टेंगे. अहो खानदेशी नाचे टेंगे, सेल्फी लेतच लोके त्यांना संगे.
काय करते ग मावशे?
माय माय माय, मी मी मला गिराईक तपास राहिलो.
माय, म्हातारी झाली ना तू, तरी सुद्धा गिराईक पाहते का मावशे?
अगं दिवसाचे बारा वाजले बाई, आतापर्यंत घरात करत काय होती तू?
माझ्या नवऱ्याचं उठलं होतं ते दाबत बसली होती.
काय दाबत होती बाई?
डोकं उठलं होतं दाबत बसली होती.
डोकं उठलं होतं का?
हा वाव.
मावशे आजवार बाजार सर्व मुली आल्या तुझ्याकडे बघ, राधिका, गोपिका, यमुना, जमुना सर्व मुली आल्या.
गुरुवार मथुरेचा. माय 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 पोरी हो, आज तर लय चपारा दिसून राहिले तुम्ही. वा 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 वा. आणि आज सर्वांच्या सर्व लुगडं नेसून आल्या.
आणि रोज कसे येतात मग?
नवारी साडी नेसता नाही ते सहावारी नेसता.
हा
आज नवारी नेसून आले आहे.
असं आहे का?
सर्वांची तयारी झाली का?
झाली बाई.
माठ भरले का?
भरले.
माठ स्वच्छ धुतले का?
आम्ही रोज धुवून धुवून येतो.
माठाचे काठ पुसले का?
आम्ही रोजच धुवून येतो मावशी.
असे ना.
हा
पहिला नंबर कोणाचा?
विचार तिला.
पहिला
नमस्कार मावशी.
पावशीने ते नाही तर खुरप.
अगं मावशी बाई, आता बाई बोले का तुला?
काय घेतलं काय नेसलं?
ए मावशी, विकायला घेतल्या लस्सी.
वाव. घरी जासून तरी लस्सी घेऊन जाशील का?
नाही तो सोडून जाईल.
असं का?
हा.
लस्सी, मॅक्सी,
नेसायला मॅक्सी आणि बाजाराला जाते एकदम सेक्सी.
सेक्सी.
हा.
लय सेक्सी तुम्ही.
नाही ग.
बंद केलं का ते?
अगं मी तशी बाजाराला जाते.
सेक्सी ना, म्हणजे सेक्सी राहतो तो सेक्सी जातो
हा. ए, काय बी नको बोलू ग.
नाही का?
नाही. शिंगार पायात म्हणजे हातात बांगड्या, होटाला आली, दात काजळ, नाकात ग.
शिंगार, पैंजण, बांगड्या, लाली, काजल, शेमूळ,
ऐ, अगं फुल्ली.
फुली.
माझ्या साडीचं नाव आता सांगू?
कोणती? सांग ना, सांग ना.
सांगू का? इथं करता का पुढे चालता?
कमालच्या साड्या सर्व्या इथं करता का पुढं चालता?
हा.
आणि एक अर्ध्याला कधी उकी आली त्याने अर्ध्यातच आवरून घेतलं. मग
अगं माझ्या साडीच्या कंपनीचं नाव आहे.
इथं करता का पुढं चालता?
हा.
माझी बी साडी
कोणती आहे का दाखव का?
साडी पाहते का कारखाना तपासते?
अगं त्या साडीचा काठ पाहते काठ.
तिला काठ तरी आहे का?
नाही.
बिगर काठाची आहे मी.
असं आहे का?
हा, नवीन कंपनीची साडी ती.
कोणती आहे ग?
तुझी कोणती आहे?
इथं करता का पुढे चालता?
माझी कपाशी मध्ये करता का ती मध्ये करता?
हे साडीचं नाव झालं का ग?
नवीन कंपनी आहे ती.
झाली तयारी?
हा.
बाजार का जाते?
कशी?
साधी आणि
पुढचा नंबर.
नमस्कार मावशीबाई.
एवढा थंडापणा काय कमाल करते व. नवरा कधी आला तर असा थंडापणा नाही सहन करणार तो. त्याचा खप खप पायाला नाही तो, पायाला नाही तो. काय घेतलं?
मी काय घेतलं ता माझा म्हणे पा तू त्या बाबा खाली जाऊन वा.
ताक पाक. कोणता बाबा?
चष्मावाला.
माया पहिलेच बाबा वाकी गेला आहे. आणि काय बाबा वाकाडी नेले? बाबा कधी वाकडणार राहील तर पहिले नाईन्टी मारणं पडेल. शिंगार, पैंजण, बांगडा, लाला, काच.
पाच पंजे, हातात बांगड्या, ओटाला लाली, कान काज. माझ्या साडीचं नाव
वाय, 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 वाय. अरे साडी तर लय भारी नेसली तू आज.
हो. मग
हम्म, आणि तुझ्या हे साडीला डायमंड आहे का वा?
हा
डायमंड. हा. कोणती साडी आहे?
थांब टाकल्या भांग पाडू दे.
थांब टाकल्या भांग पाडू दे.
हा
काय कंपन्या काढता व तुम्ही? थांब टाकल्या भांग पाडू दे.
हा
हा धर मै बी साडी.
काय आहे का मावशीबाई?
थांब बोचऱ्या दात कसू दे.
बाजारी कशी जाते?
कशी जाते?
साधे आणि सरळ.
पुढचा नंबर.
कार मावशी बाई कार.
मारुती कार का डंपर?
ऐ तुला नमस्कार म्हटलं ग मावशी. मी विकायला घेतलं दूध.
दूध, शिंगार,
हा. हातात बांगड्या, टाल लाली.
बांगड्या, लाली.
बघा बाई माझी साडी.
साडी काय भारी तुझी.
हा कशी करते?
साडी भारी, साडी भारी पण दोन दिली. सेंटची वास मारते. कोणती साडी आहे?
साडीचं नाव सांगू का?
हा
चंद्रमुखी.
चंद्रमुखी.
हा.
तू चंद्रमुखी सारखी दिसते. वा बाई वा, माझी बी साडी.
मावशी तू पण साडी नेसते?
नाही, मी पेपर लावून फिरते. काय कमाल करते. पुढचा नंबर.
नमस्कार मावशीबाई.
नमस्कार. काय घेतलं, काय नेसलं?
ए मावशी, मी विकायला घेतलं लोणी.
वाव. लोणी, शिंगार.
हा, गळ्यात घातली एकदानी.
आता का भैया, तुमच्या टायमाला एक दाणी, आमच्या टायमाला तर तीन दाणी होती.
हा. अगं ए मावशी, हातींदानी दागिना कसा असतो मी कधी घातला नाही, पाहिला नाही, वापरला नाही, मला माहिती सुद्धा नाही बाई.
तू घातलाय पाहिलाय पण तुझ्या लक्षात नाही.
नाही का मावशी, मला खरंच माहिती नाही ना.
माहिती नाही?
नाही.
इकडून एक गोलमणी, इकडून एक गोलमणी आणि मध्ये तो लांबडा मणी.
सोन्याचा, सोन्याचा. ए, लांबडा म्हणे. अगं त्याला कोल्हापुरी डोरला म्हणतात.
तेच म्हणते मी. आय हो, तेच म्हणते मी.
काय?
आणि आज भारी भारी दागिने घालून पोरी हो.
का बर का?
आय आता गुंड मोहानी चोर लोकांची काही काही आहे का?
हा.
आणि आज तुम्ही भारी भारी दागिने घालून येता आणि मारला तर का मग चोरीचा.
मग ए कशाचा दणका ग? चोरी बरोबर आहे. अगं मावशी, मी नेहमी नाही घालत ग, बाजारी जायचं राहिलं त्या दिवशी घालते.
आणि म्हणजे असं घालू नये.
हा. ए मावशी, माझ्या साडीचं नाव
माय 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 पोरी हो, आज तर कमालच केली ना तुम्ही वा.
काय ग? आ
साड्या विकायच्या पराने सुनाले तुम्ही काठपदरच्या.
मग बाई. हा,
आणि आज ते काय म्हणतात ते तुमची साडी ती नेटची नेटची साडी आहे, भारी भारी साड्या दागदागिने
नेटची साडी आहे. मग बाई. ए मावशी, दागिने मी या रक्षाबंधनला लई शॉपिंग केली बाई.
का वा?
हा.
तुम तुमच्या का त्या लाडक्या बहीणचे पैसे पडले होते?
मग
लाडक्या बहीणचे हा तीन हजार म्हणून एवढा मकडा मकडाच आहे तुम्ही, एवढा भारी भरताय.
तीन हजार रुपये. हा. मग अगं नव्या नव्या साड्या घेतल्या मी.
आणि काही एवढा मकडा होऊ नका, नवऱ्याला काही त्रास देऊ नका.
हा.
ते कवा बंद पडेल ते बी काही सांगता येत नाही.
अगं मावशी, का काय मावशी, तुला नाही भेटले का पैसे?
हा हा मला बी पडले होते ना तीन हजार.
मग
मग तीन हजारासाठी साधी थकली कमी.
काय केलं?
आठ दिवसापासून लाईन मध्ये उभी होती मी बी.
आठ दिवस?
आणि म्हणजे आणि मग गर्दी का साधी होती का?
अगं एवढा टाइम नाही लागत. हा, गर्दी खूप होते बाई.
पहिल्या लाटमध्ये होती ना मी, पहिल्या लाटमध्ये होती.
हा हा. मग
आणि मग काय साधा कुटाणा चालला का तो? तशा तशामध्ये तो कॉम्प्युटरवाला माझ्यावर लाईन मारायला लाग गेला.
तुझ्यावर लाईन मारायचा आणि तू ग
आणि मग मी बी लाईन क्लिअर करून दिली होती. मी पण माझ मी पास करणं हे मी बी लाईन मारायला लागून गेली होती.
लय चावट आहे तुम्हाला माहिती का ग मावशी?
त्याले म्हणतो ये संध्याकाळीले, तो पाच वाजेपासून गर्दी करायला लागला होता.
मग <laughs> तू चावटपणा करते म्हणून. ए मावशी, तीन हजाराचं काय घेतलं ग तू?
हा हा आणि मी बी कपडे घेतले माय.
कपडे?
पंधरा वर्षापासून नवऱ्याला कपडे होते नाही.
पंधरा वर्षापासून तुझ्या नवऱ्याला कपडे नव्हते?
आणि मग नाही ना,
बिगर कपड्याचं बसत होता घरात?
तसं नाही वा माय.
हा,
एक साडी दोघं जण वापरत होतो आम्ही.
कस काय का?
मला कधी बाहेर जाणं तर मी साडी नेसून घेऊ आणि घरात तशीच मोकळी फिरू.
हा,
आणि नवऱ्याला कधी बाहेर जाणार तो लुगडं लुंगी लायसन निशी तो बाहेर जाय, मी येतोपर्यंत तो भोंगडा फेरी करा.
हा का? हा, तुमच्या घरी पाहुणे नव्हते येत का कोणी?
कस काय येईल?
हा
आम्ही कोणाला येऊ देता नाही घरात.
नाही का?
हा
आणि मग अजून काय काय घेतलं?
कपडे घेतले नवऱ्याले, काही मी पैठणी घेतली होती, पैठणी घेतली, काही बारीक सुरीक कपडे घेतले.
हा पैठणी या वयात?
या वयात म्हणजे मग माझ्या जीव नाही का?
हा हाय हाय.
आणि मग ऐन टायमाला काम पडतात ते बारीक सुरीक कपडे.
हा हा का? चांगले बाई घेतले तर. आणि मग अजून?
बाकीचे कपडे घेतले बारा तेराशे रुपयाचे आणि पंधरा एकशे रुपये उरले होते.
हा मग मग उरलेल्या पैशाचं काय केलं ग?
सर्व कंडम घेऊन आली ना.
ए चावट, काय बोलते अशी?
आणि मग खोटं थोडी ते पंधराशे रुपयाचे कंडम आणले म्हणतो मी.
काय खोटं थोडी आहे. ए अगं कोलगेट म्हण ना बावळट, कोलगेट म्हणत आहे कोलगेट.
मला येते ते मी कंडमच म्हणते.
असं काय बी म्हणत नको जाऊ बर का.
आणि वापरवा चांगलं राहत ते, त्रास होत नाही आपल्याला.
कोलगेट म्हण कोलगेट.
आणि मग मी तेच म्हणते, पोरी बी वापरताना पण सांगत नाही ते.
पोरीला विचार बरं, वापरता का?
हा का पोरी हो, तुम्ही बी वापरताना
कोलगेट.
आवडा मग वापरताना डबल वापरवा बेटा, लीक होत नाही तो.
हा ए कोलगेट का डबल वापरता का कोणी?
दोन प्रकारचे राहतात ते, एक लाल आणि एक सफेद.
हा बाई,
दोन्ही मिक्सर करवा, त्रास होत नाही.
आता कोलगेटचा काय त्रास आहे? ए मावशी, तुला एक विचारू का?
हा बोल ना.
का ग तू तर बोकड बायको आहे, तुला कस काय पैसे भेटले का?
माय कशा येड्या पोरी राहून गेल्या तुम्ही हो.
काय
काय खाता तेवढी बी अक्कल नाही तुम्हाला.
का बर?
आणि मी मी बोकड बायको आहे फक्त तुला माहिती आहे, मोदी सरकारले माहिती आहे कधी?
हा नाही, बरोबर आहे, लय हुशार आहे बाई तू.
आणि मग आणि मग
पण याच्यावर माहिती होत असेल ना ग?
नाही तेव्हा केसांचा फोटो होता.
असं आहे का?
हा चक्कर पडला मले.
हा
तो मी म्हणत स्क्रीन पावडर आहे तोंडाला लावायचा, तर मी तो पावडर होता स्क्रीन पावडर.
हा हा हा
मी म्हटलं तो तोंडाला लावायचा आहे चांगला होईल, डोक्याला बी लावून घेतला.
मग अरे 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 अरे
तो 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 वेगळा पावडर होता तो. बाबा असे असे टूप राहता, कुठे लावायचा तो कुठे लावावं गेला.
मग ए मावशी, तुले बावळट आहे बाई.
हा
माझ्या साडीचं नाव
कोणती साडी?
रसगुल्ला.
रसगुल्ला.
हा काय नाव आहे का?
माझी बी साडी पावणे दोन कुल्ला.
चांगली आहे. झाली माझी तयारी, बाजारात जाते साडी आणि सरळ.
कशी? पुढचा नंबर.
तमाशा कंपनीला चहा पाठवा.
काय नंबर नंबर लावून दिला का तू?
हा?
तुझी बोंब पाड ना. तू नेसलं काय, टोचलं काय, कोसलं काय?
आणि मला काही नेसायला आणि कोसायला जागा आहे.
आ
नवरा एवढा दिलदार आहे ना आपला, असा दागिना आणतो न तो रातभर घालला का सकाळीच काढून का ठेवते.
बाई. हा, कसा ग? बायाचा कोणता दागिना आहे तुझा?
रातभर घालते ना, झाले का काढून ठेवते.
राहू दे तो दागिना, तुलाच राहू दे.
आपला तुला कधी पाहिजे असेल तर मग भाड्याने घेऊन जाय.
नको नको, मला नाही पाहिजे तो दागिना.
विकायला घेतलं तुंप, नेसायला शुंप, दोघी कोपऱ्याला दोन भोग पाडून द्यावा, दोरी बांधून द्यावा, पुढची झाकून मागची देव राखो.
तुंप. नेसायला संप. बघ देऊ.
चला निघा.
चहा पाठवून द्या भाऊ, चहा.